मला खूप बरं वाटतंय, खूप आनंद होतोय.
उद्या शूट करायचंय, आवाज राहिला पाहिजे.
डोंबिवलीच्या शोभायात्रेत आत्ता आपण आहोत आणि फडके फडके रोडपर्यंत आपण पोहोचलोय, कारण सकाळपासून ही शोभायात्रा सुरू झाली होती. माझ्यासोबत punha kartavya aahe मालिकेतले कलाकार आहेत अक्षय आणि अक्षय, दोघांचं स्वागत आहे. हाय,
Thank you, thank.
तुमच्यासाठी खूप छान अनुभव आहे, चाहते भेटतायत, नवीन मालिकेचं प्रेम कसं मिळतंय प्रेक्षकांकडे?
यार, अ, खूप छान एक्सपिरियन्स आहे हा, कारण मला असं वाटतं की अ, आपण जेव्हा मालिकेमध्ये काम करत असतो तेव्हा आपल्याला लाईव्ह एक्सपिरियन्स करता येत नाहीत गोष्टी. सो हे आमच्या दोघांसाठी खूप सुखदायक आहे, कारण अ, सगळे समोरून येत आहेत, हात मिळवत आहेत, प्रतिक्रिया अ, पोहोचत आहेत. सो I think ते फिलिंग खूप वेगळं आहे, ते सांगण्यासारखं नाही आहे शब्दात.
पण डोंबिवलीची अ, शोभायात्रा तुम्ही पहिल्यांदा अनुभवताय
पहिल्यांदा, अगदी पहिल्यांदा आम्ही, इनफॅक्ट फक्त डोंबिवली, मी असं इन जनरलच अशी आपली मराठमोळी यात्रा किंवा काही समारंभ असं मी पहिल्यांदा एवढा क्लोजली बघतोय, तर मला तर खूपच मजा येते.
आणि अर्थात तुम्ही ढोल वाजवलाय, तो एक वेगळा एक्सपिरियन्स घेतलाय. शोभायात्रेत ढोल वाजवणं हे आणखीन खूप मजेशीर समजलं जातं, तो एक्सपिरियन्स कसा होता?
तुम्ही आतापर्यंत हे सगळं सोशल मीडियावरती बघितलेली गोष्ट होती किंवा शूटवरती वगैरे थोडंसं केलं असेल तर, पण असं लाईव्ह इथे करायला मिळालं तर खूप मजा आली.
तर करायचंच होतं कधीपासून. मग आता मी तर खूप interest
नाही गेले I think जेव्हापासून कळलं मी येतोय तेव्हा ते बोलले की मला ताशे वाजवायचे आहेत, मला ढोल वाजवायचं आहे, मला लेझिम खेळायचं आहे, तर हो.
ढोल एक्सपिरियन्स केला आणि it is super.
पण महिलांची बुलेट रॅली रॅली पाहिलीस की नाही?
नाही, मला बघायची होती महिलांची बुलेट रॅली, पण मी मगाशी अच्छा पण मी मगाशी काही स्त्रियांना पाहिलं ज्या खूपच अशा व्यवस्थित कॉन्फिडन्स कॅरी करून आणि त्या इतकं सुंदर दिसत होत्या.
झाली ती सकाळी.
सो मी खूप एन्जॉय करते हे सगळं.
पण तुम्ही दोघांनी शोभायात्रेत असं कधी सजून धजून, जसं आपण बाकीच्यांना बघतोय लहान मुलांना खूप सजून धजून वेगवेगळ्या वेशभूषा असतात, तुम्ही दोघांनी लहानपणी असं कधी स्वागत यात्रेत वेशभूषा करून गेलाय?
नाही, स्वागत यात्रा नाही, पण फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनला हो.
फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन वगैरे केलेत, पण अशी स्वागत यात्रा आणि हे सगळं कधी करण्याचा एक्सपिरियन्स.
मी मला ज्युनियर के जी मध्ये माझा बेस्ट फ्रेंड राम बनला होता आणि मी रावण बनलो होतो, मला म्हणून खूप चांगलं लक्षात आहे.
असं मुली झाशीची राणी बनतात किंवा वेगळ्या वेगळ्या काहीतरी वेशभूषा करतात, तशी तू लहानपणी केली होतीस?
हा, ऑफकोर्स. मी अ, मला वाटतं की मी लास्ट लास्ट मला जेवढा आठवत आहे, मी अ, अ, शिवाजी महाराजांच्या आईची कॅरेक्टर प्ले करायचं होतं म्हणून मी तेही छान अवतार केला होता, वेशामध्ये होते. सो माझी आई फार इंटरेस्टेड आहे या सगळ्या गोष्टी करण्यात, तर तिने खूप आवडीने माझ्यासाठी गोष्टी केल्या.
कारण हिंदू नवीन वर्ष आहे आणि या नवीन वर्षात बरेच संकल्प देखील होतात. काय नेमका या वर्षीचा संकल्प आहे? मालिका तर सुरू झाली आहे, नवीन प्रेक्षकांपर्यंत पोहोचली आहे, पुढे आणखीन काय काय संकल्प?
मी संकल्प हेच आहेत की ज्या प्रामाणिकपणे, ज्या मेहनतीने मी काम करतोय तसंच करत राहायचंय. हे वर्ष, पुढचं वर्ष, त्याच्या पुढचे अनेक वर्ष आणि हा शो असाच लोकांना आवडत राहील, अजून जास्त आवडत राहील ह्याचं मी पुरेपूर प्रयत्न करणार आहोत.
सेम, मला असं वाटतं की लोकांपर्यंत आपली मालिका पोहोचली पाहिजे, कारण याचा कॉन्टेंट खूप चांगला आहे आणि अ, मला असं वाटतं जसजसं हळूहळू लोक प्रेम करायला लागले तसं तसं आपली जबाबदारी वाढते टुवर्ड्स आपली serial आपण पुढे कसं नेऊ या बाबतीत. सो मी खूप ग्रेटफुल आहे आणि I am very happy की आज मी अ, या प्लॅटफॉर्मला काम करते.
बरं, छोटीला सांभाळताना किती दा- दमछाक होते?
अ, नाही, ती बघ ना, शी is very obedient, खूपच गुणी आहेत. माझी आमची तिन्ही मुलं खूप गुणी आहेत, दोघी त्यातल्या हायपर ऍक्टिव्ह आहेत, त्यामुळे त्यांना सांभाळताना असं होतं की अरे बापरे, अरे बापरे, पण त्या इतक्या ओबिडियंट आहेत आणि इतक्या ऐकणाऱ्या आहेत की असा कधी इश्यू येत नाही. बापरे, मला ऐक मला स्वतःचाच आवाज ऐकू येत नाही बोलताना. सो येस, सो मला खूप बरं वाटतंय, खूप आनंद होतोय.
उद्या शूट करायचंय, आवाज राहिला पाहिजे.
Thank you so much, thank you, thank you, thank you.